नमस्कार. स्टडी करत असताना तुमचं लक्ष लागत नाही, ऑफिसमध्ये काम करत असताना Focus राहत नाही, तर आज मी तुम्हाला काही साधी आणि सोपी पाच आसनं सांगणार आहे जो तुमच्या मेंदूचा तल्लखपणा वाढवण्यास मदत करेल. तर आज आपण पाहणार आहोत पाच पॉवरफुल आसनं जे कॉन्सन्ट्रेशन वाढवतील, मेमरी बूस्ट करतील आणि माइंड काम ठेवतील. हे आसन विद्यार्थी आणि ऑफिसमध्ये काम करणाऱ्यांसाठी खूप उपयोगी आहे. चला तर मग पाहूयात कोणतं कोणतं आसन आहे. वज्रासन, पश्चिमोत्तनासन, पद्मासन प्लस प्राणायाम. चला आसनांना सुरुवात करूयात. वज्रासन हे डायजेशन सुधारते आणि माइंडला काम करते. कसं करायचं? दोन्ही गुडघ्यांवरती यायचं, या पद्धतीने खाली बसायचं आहे. दोन्ही हात समोर ठेवायचे, पाठीला सरळ ठेवायचे आणि पाच ते दहा मिनटं वज्रासनामध्ये होल्ड करायचं आहे. मोठा श्वास घेत राहायचा आहे, हळूवार श्वास बाहेर सोडायचा आहे. या ठिकाणी आपण थर्टी सेकंड होल्ड करूयात. वज्रासनामुळे स्ट्रेस कमी होतो आणि कॉन्सन्ट्रेशन वाढते. नॉर्मल श्वास कंटिन्यू ठेवायचा आहे. रिलॅक्स. सावकाश डोळे उघडायचे, दोन्ही पाय सरळ करायचे, पाठ सरळ ठेवायचे. आपण करणार आहोत पश्चिमोत्तनासन. हे आसन नर्वस सिस्टीम काम करते आणि एन्झायटी कमी करते. कसं करायचंय? श्वास घेत दोन्ही हात वरती घ्यायचे, श्वास सोडायचा आहे आणि समोरच्या दिशेने बेंड करायचं आहे अशा पद्धतीने.
जेवढं पॉसिबल आहे तेवढं खाली जायचं आहे. गुडघ्यांना सरळच ठेवायचं आहे, बेंड करायचं नाही. नॉर्मल श्वास घ्यायचा आहे. जेवढं पॉसिबल होईल तेवढं अजून खाली जायचा प्रयत्न करायचा आहे. टेन सेकंड होल्ड करूयात.
Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one. Relax.
सावकाश वरती यायचंय, हाताला खाली घ्यायचंय. पश्चिम उत्तनासनमुळे ब्रेन रिलॅक्स होते आणि मेमरी आणि मेमरी शार्प होते. रिलॅक्स. नॉर्मल श्वास घ्यायचा आहे. माइंड रिलॅक्स करण्यासाठी एक बेस्ट पोज करूयात, बालासन. त्यासाठी दोन्ही गुडघ्यांना पाठीमागे फोल्ड करायचं आहे. वज्रासनात येऊन बसायचं आहे. श्वास घेत दोन्ही हात वरती घेऊन जायचे, श्वास सोडायचा
आणि समोरच्या दिशेने बेंड करायचं. डोकं खाली मॅटवरती टेकवायचंय. रिलॅक्स सोडायचं आहे. खांद्यांना, पूर्ण शरीराला रिलॅक्स सोडायचं. या ठिकाणी आपण तीन वेळा मोठे श्वास घेऊयात. काही सेकंद होल्ड करायचंय, नॉर्मल श्वास. रिलॅक्स.
सावकाश वरती यायचं आहे. हात खाली घ्यायचे. बालासनामुळे मेंटल स्ट्रेस कमी होतो आणि ब्रेन रिफ्रेश होतो. पुढचं आसन आपण करणार आहोत पद्मासन प्लस प्राणायाम. या पद्धतीने सुखासनात सुरुवातीला बसायचं आहे. या ठिकाणी उजवा पाय डाव्या मांडीवरती आणि डावा पाय उजव्या मांडीवरती ठेवायचा आहे. पॉसिबल असेल तर ह्या आसनामध्ये बसायचं आहे, अन्यथा रिलॅक्स सुखासनामध्येही बसू शकता. आसन प्लस प्राणायाम केल्याने ब्रेनमध्ये ऑक्सिजन व्यवस्थित पोहोचते, कॉन्सन्ट्रेशन आणि फोकस वाढण्यास मदत होते. या स्थितीमध्ये आपण अनुलोम विलोम प्राणायाम करणार आहोत. तर कसं करायचं आहे, हाताची विष्णू मुद्रा करायची, फर्स्ट आणि सेकंड फिंगर फोल्ड करायचे, थंबनी उजव्या नासिकाला बंद करायचं, डाव्याने श्वास घ्यायचा आहे, डावीही नासिका बंद करायची, दोन्ही नासिका बंद केलेल्या आहेत. काही सेकंद होल्ड करायचे, परत उजव्या नासिकाने श्वास बाहेर सोडायचा, डावी बंदच ठेवायची. ज्याने श्वास बाहेर सोडला उजव्या नासिकाने त्यानेच परत श्वास आतमध्ये घ्यायचा. काही सेकंद होल्ड करायचे आणि परत अपोजिट नासिकाने श्वास बाहेर सोडायचा. अशा पद्धतीने आपण थर्टी सेकंडचा एक राऊंड करूयात. सुरू करूयात.
उजव्याने श्वास आतमध्ये घ्यायचा आहे, काही सेकंद होल्ड करायचा आहे, डाव्याने श्वास बाहेर सोडायचा. रिलॅक्स. हात खाली घ्यायचा आहे, डोळे बंदच आहेत. नॉर्मल श्वास घ्यायचा आहे. सगळं टेन्शन, स्ट्रेस इथे सोडून द्यायचा आहे. रिलॅक्स. दोन्ही हात नमस्कार. दोन्ही हातांना रफ करायचं आहे. सावकाश डोळ्यांवरती ठेवायचं आहे. सावकाश डोळे उघडत हात खाली घ्यायचे. नॉर्मल सुखासनामध्ये बसायचं आहे. अशा पद्धतीने प्रत्येक आसन दोन ते तीन मिनटं आपण करायचं आहे. प्रत्येक आसन दोन ते तीन मिनटं होल्ड करायचं आहे. प्राणायाम कमीत कमी एक मिनिटाचे दोन राऊंड करायचे आहेत. अशाच पद्धतीने दररोज तुम्ही हा सिक्वेन्स फॉलो केला नक्कीच तुमचं Focus वाढेल, कॉन्सन्ट्रेशन वाढेल, मेमरी शार्प होईल आणि ब्रेन पॉवर वाढण्यास मदत होईल. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.